तिसरा ठराव या संदर्भामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून मुंबईमध्ये मनोज सरांकेच जे जा आंदोलन चालू आहे आणि ओबीसी मधून आरक्षण देण्याची मागणी त्यांची होतीये आणि त्यांना पाठिंबा द्यायला सर्व पक्षीय आमदार खासदार तिथं उघडपणे भूमिका घेतात आहे तर कुठ ओबीसी समाजाला इथं आम्हाला एक असुरक्षतेची भावना निर्माण झालेली आहे आणि आता आम्हाला वाटतं की आमचं आरक्षण एकतर त्या कुणबी दाखल्यांमुळे आधीच घरघर लागलेली आहे आणि आता परत शेवटचं जर असा काही जे आर आला काय आलं आणि मग आमचं आरक्षण संपत आहेच काय तर कुठंतरी असुरक्षतेची भावना आहे आणि त्यासाठी आमच्या आम्ही इथं पुण्यामध्ये समस्त ओबीसी समाजातले प्रत्येक घटकातल्या प्रत्येक जात समूहातले प्रमुख त्याच्यानंतर कार्यकर्ते त्यांच्या सगळ्या जातीच्या संघटनांच्या अध्यक्ष इथं आम्ही आज बैठक घेतली आम्ही दोन ते तीन तास चर्चा केली आणि या माध्यमातन आम्ही या संदर्भामध्ये महाराष्ट्रातल्या तालुक्या तालुक्यातून ओबीसी एकीकरणाची ओबीसीची संघर्ष यात्रा आम्ही चालू करण्याचं आज आमचं ठरलेलं आहे आता या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ मार्गदर्शक मग मा भुजबळ साहेब असतील प्रकाशांना शेंडगे असतील पडळकर साहेब असतील आणि इतर पण आमच्या काही संघटना आहेत का आमचे बांधव आहेत यांच्याशी चर्चा करून आम्ही या संघर्ष यात्रे संदर्भामधले दोन दिवसामध्ये आम्ही तो कुठनं सुरुवात करायची कोणत्या तारखेला सुरुवात करायची या संदर्भामध्ये आम्ही तो रूट ठरवू आम्ही ती तारीख ठरवू तर या सगळ्या याच्यातनं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची आता आम्ही तिथं आम्ही हा एल्गार केलेला आहे ही वज्रमुठ केलेली आहे मुळामध्ये सर्व पक्षीय आमदार खासदार पक्षाचे प्रवक्ते हे जर मनोज यांना सपोर्ट करतात तर त्यांच्या मागणीला त्यांचा सपोर्ट आहे का ओबीसी मधनं आरक्षण कसं देणार आहे मग दहा टक्के एससीबीसी आरक्षण हे कोणतं मग ईडब्ल्यूएस आरक्षण सोडलंय का अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीने बॅकफूटला जाऊन मनोज जारांगेच्या या यांना उत्तर देत नाहीये त्यामुळं कुठंतरी गोंधळलेला गोंधळलेलं सगळं आमचा ओबीसी समाज आहे मुळामध्ये आमच्या विद्यार्थ्यांचे ऍडमिशन आमच्या नोकऱ्या आमचे स्थानिक स्वराज्य संस्था आता निवडणुका आलेल्या आहेत आम्हाला छप्पन्न हजार जागा त्याच्यामध्ये मिळतात पण मुळात दहा ते पंधरा वर्षात कुणबी दाखल्याने ते आमच्या जागा निम्म्यानी कमी केलेल्या आहेत आणि आता या ज्या हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत मग त्याच्यामध्ये परत आमचे काय हे असेल आम्हाला कुठं प्रतिनिधित्व मिळेल का आम्हाला उमेदवार दिल्या जातील का, का राजकीय पक्ष तिकीट देताना ओरिजिनल ओबीसींना तिकीट देणार आहेत का या डुप्लिकेट जे दाखले आता निवडणुकीच्या तोंडावर घेऊन आलेले आहेत त्यांना देणार आहेत हे सगळे आमचे प्रश्न आहेत या प्रश्नाबाबत सर्व पक्षांच्या नेत्यांनी पक्षाच्या प्रवक्त्यांनी उघड भूमिका आणि ती पण जाहीर आणि ती पण पब्लिश करून आमच्या महाराष्ट्रासमोर ओबीसी समोर आणली पाहिजे अन्यथा येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आम्ही स्पष्ट आणि रोखठोक भूमिका घेणार आहोत या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आम्ही गाव गाड्यातला अलुतेदार बलुतेदार मायक्रो ओबीसी आम्ही सगळ्यांची मड बांधणार आहे आणि आम्ही तेवढीच ताकद दाखवू सरकारला पण आमचं काय म्हणणं याची दखल घ्यावी लागेल आजच्या बैठकीमध्ये असे अनेक सहा आमचे ठराव झालेले आहेत ज्या गेल्या दोन वर्षापासून ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी जो सर्वच प्रस्थापित मंडळीनं डाव रचलेला आहे ज्यामध्ये सर्वच पक्षातील शरद पवारांपासून तर एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे सुद्धा उद्धव ठाकरेंच्या पक्षात सुद्धा अनेक आमदार खासदार म्हणजे सर्वच पक्षाचे आमदार खासदार मंत्री त्या जरांगीच्या पाया पडतात आणि ओबीसी म्हणजे तुम्हाला आरक्ष जरांगीच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे म्हणतात आणि इकडे ओबीसी मध्ये आल्यावर म्हणतात आमचा ओबीसीला बी पाठिंबा आहे पण त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे ओबीसीतलं ओबीसीतून द्यायचंय त्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावतात पाठिंबा दिलाय परंतु जरांगेच्या मागणीला पाठिंबा आणि जरांगेची मागणी स्पष्ट आहे जरांगे फक्त ओबीसीतूनच आरक्षण मागतोय कारण आताच नुकतंच त्याला एसीबीसी मधून सुद्धा आरक्षण दिलं त्याच्यासाठी उपसमिती सुद्धा नेमलेली आहे आणि त्यांच्या अनेक त्यांना सवलती दिलेल्या असताना सुद्धा जरांगेचा हट्टा आहे की ओबीसी मधूनच आरक्षण मिळालंय आणि हे पूर्ण आमदार खासदार मंत्री त्यांना जाऊन भेटून त्यांना पाठिंबा देण्याचं काम करत असेल तर ओबीसीचं अस्तित्व धोक्यात आहे सुरुवातीची बैठक आहे परंतु या बैठक झाल्याच्या नंतर आज आम्हाला नक्कीच या पूर्ण महाराष्ट्रातून आमचे प्रमुख प्रमुख मंडळी स्वयंसेवक यामध्ये आलेत समन्वयक आलेत आणि त्यांनी नक्कीच आम्हाला सांगितलं की आपल्याला संघर्ष यात्रा काढायची आणि ही संघर्ष यात्रा नक्कीच आमचे देशाचे सर्वोच्च नेते आमदार भुजबळ साहेब असतील आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील वडेट्टीवार साहेब असतील आमचे ओबीसी मधील सावे असतील गोरे असतील दत्ता मामा भरणे असतील पडळकर साहेब असतील आमचे पंकजाताई मुंडे असतील धनंजयजी मुंडे असतील त्या सर्व आमच्या आणखी काही जे ओबीसीचे आमदार मंत्री असतील त्यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि या सर्व नेत्यांचे चर्चा करून आम्ही संघर्ष यात्राची तारीख सुद्धा जाहीर करू आणि ही संघर्ष यात्रा या राज्यामध्ये पंचावन्न ते छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज म्हणजे तुम्ही जरांगेच्या बारा ते पंधरा टक्के असणाऱ्या जारांगेच्या आंदोलनाला तुम्ही घाबरता आणि जर त्या आंदोलनाला घाबरून जर राज्य सरकार ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असेल तर या पंचावन्न टक्के ओबीसी संघर्ष यात्रा माळेगावच्या खंडोबाहून तर ती मुंबई पर्यंत जाईल आणि ती राज्य सरकारला झेपणारी नसेल कारण आम्ही आजपर्यंत बघतोय राज्य सरकारमधले तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मागचे त्यांनी आम्हाला असंच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देतोय ओबीसीला कुठलाही धक्का न लावता त्यांनी आमच्या अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुणबी नोंदीद्वारे ओबीसीच्या पाठीत धक्का नाही बुक्का घालण्याचं ना काम केलंय त्या माध्यमातून आम्ही नक्कीच हे ओबीसी मध्ये जनजागृती करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य

आज येऊन एक ठरवलेलं आहे या पुण्याच्या पुण्यभूमीमध्ये की मनोज जळंगे याचा जे बेकायदा आणि घटनाबाह्य आरक्षण आहे जी मागणी आहे जे आंदोलन चाललंय त्याला तोडीस तोड उत्तर द्यायला हा ओबीसी महाराष्ट्रातला सक्षम आहे आणि आता संघर्ष माध्यम संघर्ष यात्रेच्या माध्यमातून आम्ही त्याला ते उत्तर देऊच पण आम्हाला सरकारला जे सांगायचंय की सरकार ज्या पद्धतीने पायघडा घालत आहे त्यांना मला आत्ताच कळलं की शिंदे समिती एकनाथ शिंदे सरकारने सुरू केलेली ही शिंदे समिती त्यांना जाऊन भेटली आहे मला खरं तर कळत नाही की त्यांनी जे दाखले द्यायचे किती प्रकारचे दाखले ही एस टीला सवलत नाही एसटीला टीला सवलत नाही ओबीसी विजेएनटीला सवलत नाही फक्त एका समाजासाठी तुम्ही दाखल्याच्या वर दाखले दाखलेच्या वर दाखले वाढवत चाललेले आणि सहाच्या महिने शिंदे समिती सहा सहा महिने एक्सटेन्शन घेऊन असे काय नवीन नवीन, नवीन पुरावे क्रिएट केला जातात क्रिएट करण्याचं काम करते कारण पुरावे तुमच्याकडे नाही आहेत हे सिद्ध होत आहे दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने यांना वंशावळ वाढीसाठी बनवण्यासाठी पण सरकारी समिती नेमली आहे मला खरं कळत नाही या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या टीला त्याची वंशावळ स्वतः बनवायला एस एसटीला त्याची वंशावळ स्वतः बनवायला लागती ओबीसी वीजीएन टीला स्वतः वंशावळ बनवायला लागती पण या समाजाला त्यांची वंशावळ बनवता येत नाही का, का बनवता येत नाही तुम्हाला माहिती नाही का तुमचे पूर्वज कोण होते त्यामुळं शिंदे समितीने जे केले हे बेकायदा काम आहे शिंदे समितीला कुठला आर्थिक आधार नाही कुठलाही कायदेशीर आधार नाही कुठलाही घटनात्मक आधार नाही त्यामुळे आमचं या सरकारला मागणं आहे की तुम्ही मला मराठा समाजाच्या काय मागण्या असतील ते मान्य करा तुम्हाला काय करायचं ते करा पण या ओबीसीकडे कडे दुर्लक्ष केलं तर महाराष्ट्रातला ओबीसी सहन करणार नाही हे की सगळे नेते तुमच्या सोबत आहेत पण मात्र आणि बाकी नेते आहेत ते कालपासून बघा ते बोलतील निश्चित बोलतील ते मंत्रिमंडळात बोलतील ते हाऊस मध्ये बोलतील ते बोलतील, ते बोलत नाहीत याचा अर्थ असा नव्हे की त्यांचा ओबीसीच्या या चळवीला विरोध आहे त्यामुळे कृपया असा कुणीही गैरसमाज ओबीसी बांधवांनी करू नये आणि आमच्या विरोधकांनीही करू नये आमचे नेते बोलत नाहीत म्हणजे त्यांचा या गोष्टीला विरोध आहे असं कुणी सांगितलं तुम्हाला बोल बोलतील थे थे थे? बोलतील योग्य वेळी बोलतील आम्ही जबाबदार आहोत आम्ही बेजबाबदार नाही आहोत आम्ही बजरंग सोनवणे प्रमाण बेजबाबदार नाही आमची माणसं जबाबदारीने वागतायत ते संविधानिक पदावर बसलेले आहेत त्यांनी शपथ संविधानाची घेतली त्यामुळं कुठे बेजबाबदार वागायचं आणि कुठं जबाबदार वागायचं हे आम आमच्या नेत्यांना माहिती आहे त्यामुळे जास्त काळजी करू नका योग्य वेळी योग्य भूमिका घेतली सगळ्या नेत्यांशी संपर्क का बैठकीबाबत त्यांना काही सांगितलं आता आता आम्ही आता आम्ही आजची जी बैठक झालेली आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून समजेलच पण आम्ही या संदर्भामध्ये अधिकृतरित्या त्यांच्याशी संपर्क साधू जी काय आमची चर्चा झाली त्या चर्चेचा सगळा सारांश आम्ही त्यांच्या कानावर घालू आम्ही त्यांची भेट पण घेणार आहोत आणि ही संघर्ष यात्रा कशा पद्धतीने काढावी याचं मार्गदर्शन आम्ही नक्कीच त्यांच्याकडून घेणार आहे कारण की त्यांच्या मदतीची आम्हाला नक्कीच गरज असणार आहे मार्गदर्शनाची गरज असणार आहे आजच्या संघटना आहे बघा आजच्या बघा संघटना आमच्या संघटना आमच्या जातीच चारशेच्या पुढे आहेत त्यामुळे जाती जातीची संघटना बघली तर आमच्या चारशे संघटना आहेत आणि कुठल्याही अरे नाव मी वन टाइम सगळ्या जाती सांगा सगळ्या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी आहे जिथं बारा बलुतेदार संघटना आहे समता परिषद आहे यशवंत सेना आहे नाभिक संघटना आहे गोंधळी संघटना आहे वंजारी महासंघ आहे सोना सुवर्णकार येऊन गेले सगळे कुंभार अरे किती सांगू साडे चारशे जातींच्या संघटना सांगू का तुम्हाला वंचितचा पाठिंबा त्यांनी दोन मागण्या ठेवल्या की सातारा संस्थान हैदराबाद गॅजेटर तर गॅजेटर मध्ये महसुली नोंद असली म्हणजे मराठा सामाजिक मागास आहे असं कुणी सांगितलं आणि मुळात गॅजेटर्स चा अभ्यास मी तर म्हणतो त्या जारांगेपेक्षा मी तरी जास्त आहे माझ्याकडे वीस ते बावीस गॅजेटर्स आहे मी तर चॅलेंज होतो हे गॅजेटर तुम्ही समोर घ्या मी समोर घेतो त्या हैदराबाद गॅजेट मी आंतरवालीला असताना मी काढलं होतं त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या वेगळी कुणबी समाजाची वेगळी साताराचं गॅजेट आता माझ्या गाडीत मी आता तुम्हाला दोन मिनिटात दाखवू शकतो याच्यामध्ये मराठा समाजाच्या चालीरीती त्यांना कशा क्षत्रिय आहेत ते, ते वेगळं कुणबी वेगळं उलट हे गॅजेटर आणा मला मला या जरांग्यांना या सगळ्यांना मला विचारायचं की ते गॅजेटर काय ते समोर तुमच्या मीडियाच्या समोर तर काळाचा गोर आहे काहीतरी आणा ना तुम्ही गॅजेट नाही ते गॅजेटर आहे ब्रिटिश गॅजेटर मध्ये त्या तुम्ही ते गॅजेटर मानतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या तिथलं स्थान तुमचं भौगोलिक परिस्थिती कशी आहे तिथं लोक कोणते धर्म कोणते जाती कोणत्या याची माहिती असती या जरांगेच हे एवढं डोकं चालतंय त्यांनी ते गॅजेटर बाबा आम्हाला समोर आम्हाला पण थोडस ओबीसी न कळून देणारे अरे जरांगे कोण संविधानिक पदावर बसलाय का कोण आहे जरांगे आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे चळवळ आहे जरांगे कोण संविधानिक पदावर मुख्यमंत्र्यांची आईमाही करणार आहे सरांग अरे लाकडा अरे लाकडाच एक मिनिट लाकडाच बघा जो तोंडामधून तोंडामधून विस्टा टाकतो त्याच्यामध्ये काय बोलायचं आहे लाकडं काय बोलतो आमच्याकडे मल्हारराव होळकरांनी भाला दिलाय आणि तो भाला कुठं गाळायचा आणि कुठं काढायचा तू जास्त भानगडीत पडू नको आमच्या कसा लागत नाही एकोणसात लाख नोंदी झाल्या असतील मागचे मुख्यमंत्री मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी जाहीर कर अरे करी मागणी करा विरोध आहे ना आमचा जरांगेच्या जरांगेच्या बेकायदेशीर मागणीलाच विरोध आहे ती मान्य होऊ नाही म्हणून तर आम्ही हे सगळं आता आमची भूमिका मानतोय म्हणजे आणि सरकार या दोघांच्या विरोधात तुमची भूमिका प्रश्नच नाही आमचं आरक्षण टिकवणं जरांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून दबावाला बळी पडून सरकारने ओबीसीच्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे त्यासाठी तुम्ही बघा ना तिथं बाकी मुंबई जाम केलेली आहे ते लोकांनी लोकांनी मुंबई जाम केली पंचावन्नवाले मीडियावाले आपले असू द्या भूमिका चौथा स्तंभ आहे ठीक आहे वेलडन वेल डन चला बर लास्ट प्रश्न चला लास्ट प्रश्न लास्ट प्रश्न बाबा जे आमदार आणि जे खासदार परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख माळ्याचे आमदार अभिजित पाटील मासिरस आमदार उत्तमराव जानकर बीडचे खासदार बजरंग सोनवणे माझगावचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी संदेश क्षीरसागर कोण पंडित पापड़ी। पंडित जाधव अंबादास दानवे ओमराजे निंबाळकर निलेश लंके तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे कैलास पाटील कोण लंके राणा सुरेश तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील बायकॉट करतील पापड्या झाला की धन्यवाद

तुम्हाला एकोणसाठ लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटली गेली असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा त्या रद्द करणार का सांगा त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इतक्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे जो जे आहे गव्हर्नमेंट रिझॉल्युशन आहे जो न्याय सारथीला तोच मार्टीला तोच तारतीला तोच महाज्योतीला आज महाज्योतीला आज परत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला दीडशे कोटी रुपये दिले पण महाज्योतीच्या पोरांना आजपर्यंत निधी दिलेला नाही निषेध व्यक्त करतो आम्ही आज दादा पवारांचा जातीवादी उपमुख्यमंत्र्यांचा